नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाडक्या भावाची लाडक्या बहिणीस रक्षाबंधन गिफ्ट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी नागपूर जिल्ह्यातून आतापर्यंत 5,79,786 अर्ज जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झालेली आहेत. यापैकी 5,68,664 अर्ज मान्यता प्राप्त झालेले असून त्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झालेले आहे. मात्र यातील 1,07,000 बँक खाती आधारशी लिंक नसल्याने पैसे खात्यात जमा झालेले नाही. त्यामुळे तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या. आपले बँक खाते आधारशी लिंक करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणीच्या बँकेत रांगा लागलेल्या आहे. योजनेची रक्कम काढण्यासाठी तर कुणी eKYC करण्यासाठी महिलांनी बँकेसमोर गर्दी केल्याचे दिसून येते. प्रत्येक बँकेमध्ये महिलांची गर्दीच गर्दी दिसून येत आहे. खात्यात 3000 रुपये जमा झाल्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आश्चर्याचा सुखद धक्का बसलेला आहे. काही बहिणींनी आपल्या मोबाईलवर आलेले संदेश आपल्या मुलांकडून, पतींकडून पडताळून घेतलेली आहेत. राज्य शासनाने या योजनेला 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. 31 जुलैपर्यंत ज्यांनी योजनेसाठी अर्ज दाखल केलेली होती त्यांच्या खात्यात 19 ऑगस्टच्या आतमध्ये रक्षाबंधनपूर्वी 3000 रुपये जमा झालेले आहेत. ज्यांनी 1 ऑगस्ट नंतर अर्ज केली त्यांच्या खात्यात 31 ऑगस्टच्या नंतर पैसे जमा करण्यात येतील असे प्रशासनाकडून सांगण्यात आलेले आहे. रक्षाबंधनपूर्वी लाडक्या बहिणीच्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्याने लाडक्या बहिणीचा आनंद द्विगुणित झालेला आहे. परंतु कुठे मात्र बहिणींना निराशा देखील आलेल्या दिसून येत आहे. एकाच घरातील मुलीने आईचा आणि स्वतःचा अर्ज लाडक्या बहिणीसाठी भरलेला होता. त्यातील मुलीचा अर्ज मंजूर होऊन तिच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाले. मात्र आईचा अर्ज रद्द करण्यात आल्याने आई मात्र निराश झाली.
बऱ्याच महिलांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरताना अर्जासोबत बँक खाते नंबर, बँकेचे नाव आणि बँकेचा IFSC code टाकलेला होता. बँकेचे छायाचित्र सुद्धा जोडलेले होते, परंतु ३००० रुपये मात्र दुसऱ्याच बँक खात्यामध्ये जमा झाल्याने यासुद्धा लाडक्या बहिणीचा गोंधळ उडाल्याचे दिसून आले. एका लाडक्या बहिणीच्या खात्यात जसे ३००० रुपये जमा झाले, तसेच बँकेने १८२१ रुपये थकबाकी म्हणून कापून घेतले आणि ११७९ रुपये खात्यात जमा केली. त्याचप्रमाणे दुसऱ्या घटनेमध्ये एकीकडे लाडक्या बहिणीचे खाते समजून एका लाडक्या भावाच्या खात्यात लाडक्या बहिणीची रक्षाबंधन गिफ्ट ३००० रुपये जमा झाल्याने त्या लाडक्या भावाला मात्र आनंदाचा धक्काच बसलेला पाहायला मिळाला. काही लाडक्या बहिणीचे ज्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचे ३००० रुपये जमा झालेले आहे, परंतु ते खाते लिंक नसल्याने किंवा कोणत्या बँक खाते KYC नसल्याने त्यातील पैसे मात्र या लाडक्या बहिणीला रक्षाबंधनला काढता आले नाही. यामुळे KYC आणि लिंक करण्यासाठी महिलांनी बँकेसमोर रांगा लावलेल्या दिसून आल्या आणि 18 तारीख ही रविवार आल्याने व बँकेला सुट्टी असल्याने पैसे काढू शकल्या नाही. पुन्हा बँकेच्या समोर रांगा लागलेल्या दिसून येत आहे. यामुळे ज्याप्रमाणे नोटबंदीच्या वेळी बँकांसमोर रांगा लागल्या होत्या, त्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आता लाडक्या बहिणीला रक्षाबंधन गिफ्ट ३००० रुपये घेण्यासाठी नागपूर जिल्ह्यातील तालुक्यातून मंजूर झालेले अर्ज: नागपूर शहर 2,17,364, नागपूर ग्रामीण 59,247, हिंगणा तालुका 32,235, सावनेर तालुका 32,993, मौदा तालुका 27,242, नरखेड 26,430, उमरेड तालुका 20,790, काटोल 23,410, पारशिवनी 20,330, कुही 20,240, कळमेश्वर 19,847, रामटेक 18,934, भिवापूर 14,133. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.